एवढी भांडी भेटली असती काय तर मग घरी घरातून यायला लागली असती.
बनवू शकत एवढे मोठे आहेत.
अरे सकाळपासून चिकन खातात आहे. सकाळी कामाला गेला तेव्हा त्यांनी चिकन दिले ना मुलग्याजवळ.
मटन ना?
काय मटन दिलं की चिकन दिलं?
नाही नाही ओके, ते चिकन दिलं पाठवून.
फ्रीज चालू आहे.
हा बंद झाला कुंदरान चांगला नाही वाटतं बाहेर तिथे. गेल्या वर्षीपर्यंत होता चालू, त्याच्यानंतर वापर
गेल्या वर्षी थंडा नव्हता ठेवलेला.
थंडा ठेवला होता.
थंडा ठेवलेला होता मोठा.
तो आता विशाल म्हणत होता ना सीट बरोबर नाही ना, नंतर केवढं काय काय या सीट लाव लावतात माझ्या वजनाने ते लावणार नाही तर.
लपू नको. इथं
भारी ते हे ते
युट्यूबर काय आमच्या
मीठ कुठे विषय मीठ आणलंय?
होय मीठ पिशवी आहे बघ.
इथे प्लेट पण टाकून देतो.
हे बनवतो का व्हिडिओ बनवतो?
युट्यूबर आहे
तू पण युट्यूबर आहे? मी कुठं बघितलंय का तुला युट्यूबवर कुठं टाकलायस काय चॅनल बिनल तुझा? म्हणजे आधी व्हिडिओ बनवतो नंतर बोलतो काय?
नाही बोलत बिलत का नाही,
बोलत
फक्त दाखवायचं आपला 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 कोकणातील माझं गाव आवरे.
युट्यूब कुठलं काहीतरी असेल ना.
अरे वा. आम्ही
ते बाहेर आहे ना विशाल? भाजायचं आहे ना ते भाजायचं होय. झाली नाही ना तापत ठेवले.
अगोदरपासून यायला नव्हतं.
चालू मी घरात गेलो तर आठवण घेतली घेतलेली तिथं मोठी झाली होती. घेऊन जाऊ अण्णांची होती. हँगर रे लोखंडी.
हा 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 ते चालते.
एडिट करतोस तू? हा
दिना होता.
बोललो ना तू?
दिना बोलवलं नाही म्हणतो.
बोललो ना?
बोलो.
नाही म्हणतो. चला जाऊया की घेऊन येऊया त्याला उचलून.
कोणाला?
गुहागर येथे आयोजित सरस महोत्सवाला
काय नो भात बघा झाला काय?
जाल मागे
आम्ही कच्चा खाणार ना पण.
लय लांबडा झाला ना त्याच्यामुळे.
जेव जेव जेव.
कोण जय जय?
हा
बारीक चाकू कुठे आहे हो, बारीक चाकू.
हे आमचे पण फोटो काढ. ये, काय?
हो.
दादा भात दादा कुठे गेला?
हे घरचे कोण आहे या वेळेला घ्यायचं?
दादा दादा दादाला
सांगा तू निपट वाचच्या
हात लाव जरा.
नाही, कच्चा आहे थोडा.
कच्चा आहे?
थोडा कच्चा आहे.
ए कच्चा आहे, कच्चा आहे.
पाणी टाका लागेल अजून.
पाणी नको, पाणी आहे ना त्यांना तिथे दाखवतो जरा.
बघू.
नको राहू दे.
यांना दाखव.
नको राहू दे.
नाही, घे, घे, घे.
नवीन वाटतं.
तुमचं ऐकत नाही, आमचं ऐकत नाही. होय, ते तर चालेल.
कामावरून सांगितलं.
नाही, मला संध्याकाळी भेटला.
तूच मला बोलला.
हो, मी त्याला बोललो मी येतो.
पॅक करा मला.
लाव मिक्सरला डायरेक्ट सालीचा.
साडे कुठे मिक्सरला
लाव, काय प्रॉब्लेम नाही.
झाला मालक सांगतोय मग.
म्हणजे त्या सिंगल सिंगल पाक.
तू एकला घे कायदा, नाही तर टाकशील त्याच्यात.
नाही, हा भात काढायचा जरा असा. नाही ना, पाणी पाणी पूर्ण काढून पडू ना, पाणी नाही आला पाहिजे याच्यात.
काय नाही, त्यातला तेवढाच आहे, झालेच नाही कच्चा शाप.
तेवढे झाले.
तेवढेच झाले, वाटून वाटून घ्या. थांबा, इकडे देतो, कापतोय. कापून दे.
गेल्या वर्षी एक एक टाक तंगडी, दोन दोन तीन तीन तंगडे.
वाटाणच करायला.
तुझं हे कुठं आहे? काटा कुठं आणला असता? कुठे टाकला मग? फिरवीत का नाही त्याच्यात? आता कुठं उठून चाललोय?
चौकस.
आपण या बिर्याणी सारखी खावा समोर. आता कशाला?
नाही, बघतो आता. बाबू बारा एक वाजले की एक वाजेल?
आता वाजतील ते वाजतील आपले अकरा वाजले.
गुरुवार उजेड, गुरुवार उजेड.
कांदा टाकू झाला.
फोन टाकू नको.
हा?
फोन टाकू फोन टाकू नको म्हटलं.
काय?
फोन टाकू नको.
नाही नाही, तू ही पकड.
डबल का पत्राले?
काय तर कर.
भूक लागले, जेवायचं आहे. पण काय पण करा, मटन पण खावा आणि बिर्याणी पण खावा, संपवा. होय. नाही नाही, पण तुम्ही खावा आता संपवा आणि संपवा. माझं म्हणणं काय, उ- ठेवू नका. नाही नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा पण ते खाऊ संपवा.
आलो किती वाजता आपण? नऊ वाजले सगळं काढायला.
भात खाऊ की चिकन?
चिकन खा.
चालेल, ते पण चालेल.
लागणारा सगळा सामान आतमध्ये, हा इकडे धवलतोय.
टोमॅटो आहे, टोमॅटो आता स- कातडी सोडून. अरे पण ती काय माहिती आहे, तुझी माणसं आहेत ना खाण्यावरची, अरे ते नुसती तांबडीच नाही तिसच नाही. थांब थांब, वेळ लागेल, आधी नको, इथे धुल धूल उडतो.
आधी पहिले चिकन टाकायला पाहिजे.
आ, बाहेर नको आणू आधी, थांब. अजून तो कांदा ठेव आपल्याला जेवताना, एवढा कांदा आपल्याला लागणार नाही तो.
कांदा
कमी पडेल का?
भरपूर ना, काय करायचं अजून कांदा सगळं नको टाकू, नाही तर गोडच होईल परत.
नाही, टोमॅटो सगळं टाक, सगळं टाक टोमॅटो.
अरे नको, राहू दे.
टाक टाक टाक, सांगतो तुला.
हा?
अरे ह्याला राहू दे.
टोमॅटो टाक सगळं. कशाला?
हाय अजून टमाटर वाटतं.
काय ठेवलं रे?
ते कांदा हा ठेवलेला.
टमाटर टमाटर.
कांदा नको. टोमॅटो रस पण टाकतो.
टमाटर कुठे ठेवलाय?
आहे काय संपला, गेला आता, संपला.
टमाटर नाही.
संपला आता.
टोमॅटो ना. अरे मला पाहिजे.
टमाटर नाही, मी आणलं सगळं.
काय करू रे बाबा?
बॅटरी आहे तुमच्या, बॅटरी कुठे?
टोमॅटो पाहिजे लागणार मला.
पाहिजे होता? नको.
पाहिजे काय करायचं मी सांगतो.
जास्त झाला.
अरे दही आहे ना.
हा कडक आहे का? हा कुठला आहे?
हा ते त्या गोष्टी आपल्याला आपण चिकन.
चिकन त्याच्यात. हा काय आहे? हा मटन आहे, हा मटन आहे, हा चिकन आहे. हा.
मी आता जो आलाय ना ते
हा बकऱ्याचा आहे आणि तो कोंबडीचा आहे.
वास आला रे. वास येतोय, वास आता आतमध्ये घरात काय येत नाही तर शिजला काय काय बघू.
ढवला.
ढवलायला काय ते ग्रेव्ही पाहिजे ते.
ए पहिल्यांदा भांडी घासा ती. भांडी घासा.
दादा, ए दादा, काय बिझनेस प्लॅन केला एवढा?
काय काय त्या मीठ टाकलंय त्याला.
ना, मीठ टाकायचं, मीठ.
मग मीठ टाकलं की आपोआप ग्रेव्ही बनेल त्याची.
तेच मीठ मारूया.
शाही कुठला सुहाना शाही बिर्याणी ना, ते एव्हरेस्टचा असतो ना, लक्षात ठेव पुढच्या वेळी एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला तो घेऊन यायचा कधी पण बिर्याणी बनवताना.
मला हा आवडतो.
नाही, एव्हरेस्टपेक्षा तो मसाला तो बिर्याणी मसाला तो आता मिळतो की नाही माहित नाही. अरे बाबा त्याला चव आहे ना, एक नंबर आहे.
मुसलमानाचे मसाले भारी असतात रे.
अरे खतरनाक एकदम. ते नंतर बंद झालं ना आपल्या इकडे यायचं, पण ते का कारण मी बिर्याणी बनवतो ना त्यावेळी तिथे, तर आपण सगळं दुकानामध्ये हां ते आपल्याला बऱ्यापैकी आता समजलं नाही ना.
आपल्याला समज त्यांना काय
याला मीच सांगतो कडू होईल म्हणून.
अरे आता बोलताना समजतं.
काय खायला ह्याच्यामध्ये माझी बऱ्यापैकी बरी गेली माझी त्याच्यामध्ये. आता तुला काय सांगू?
गरम टाकू ना, गरम गरम मसाला टाकतो.
त्याला पाहिजे काय?
नको. उद्या झोमला पाहिजे.
ठीक आहे.
पकड इकडं आहे.
विशालला अजून माहीत असं टाक उचलून.
हे धुतलं होतं काय?
कुठलं? हा दोनच
आता धुवून आणलं, बरोबर आहे.
तुला पाणी दे जरा.
कसं वाटतं ते?
मोठं पीस कोणी कोणाला?
लय मोठं पीस आहे.
बाळा त्यांना मिळत नसतं मला वाटतं कापायला.
एवढी लाईन लागलेली.
लाईन लागले तर काय?
लय मोठा पीस आहे.
हम्म, बरं, चल, चल.
चालतं ते शिजतं, पाच मिनिटं लागतात त्या शिजायला.
शिजेल चांगलं, पण ते आपण खाणार कसं असं आहे ना.
खाणार कसा आहे एवढा मोठा
हे काय हे लाकडावरती बसले.
हा लाकडावर बसले, दोन लाकडं घेतली खाली.
खराब वाटतं.
आग लई झाली मला.
हा, लय झालं.
एक खडं कमी करू काय?
हम्म.
पटकन काजू कर.
आता मग हे टाक सर्व.
काय नाही, ते कांदा बिंदा नाही टाकायचा.
अरे जमतोय की नाही?
सुपडी आहे, सूप आहे.
हा बघ सुपडी इकडं आहे सुपडी.
बोला होईल.
अरे अपेक्षा आहे.
शिजलं शंभर टक्के. तू टाक फक्त राईस टाक.
काय म्हणतो?
राईस टाक. हो टाक, नंतर बघू आपण पुढे. हा.
सिंगल सिंगल झाला पाहिजे ना थोडंसं दाणा.
ते तसं आपण करायला वेळ जाईल, पण तू तुला व्यवस्थित सगळं परत टोप पाहिजे, ती लेवल करायला म्हणजे लेअर बनवायला पाहिजे.
मिक्स.
हा मिक्स करतो, थोडंसं वाईट घेऊया त्याला, तो शिजेल तो बरोबर मिक्स होईल आणि एकमेकाला ती चव येईल त्याला.
बरोबर.
टाक सगळं असं.
मीठ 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 बघ मला पहिलं. अरे ते मीठ लागेल आपल्याला.
पण आधी मगाशी मीठ टाकलं होतं तुम्ही ग्रेव्हीमध्ये.
बघ टेस्ट कर पहिले. आता मीठ नाही टाकलं, भात मीठ टाकलं तर टाकलं नाही. टाकलं ना?
टाकला नाही मगाशी.
थोडं खारट लागेल.
नाही, कमी आहे.
खारट लागेल.
नाही लागत आहे. मीठ नंतर टाकूया. हे आधी टाक पण राईस टाक. मी सांगतो.
मीठ नंतर मिक्स होणार आहे.
होणार. अरे टाक असं पण डाळ असले.
अरे मग ते ढिकलं जाते ना.
नाही राहणार, हे टाक.
मिक्स होईल ना.
मीठ नंतर लागणार आहे रे.
राईस मीठ टाकला ना मीठ.
थोडंसं नाव लागणार रे.
हम्म, थांब जरा, दोन मिनिटं फक्त.
बस एवढं ठेव भात.
बिर्याणी बिर्याणी
हा?
मिक्स
हा भरपूर रे.
हम्म, अजून आहे राईस?
आहे.
अरे बापरे.
बरोबर.
एवढा राईस कुठे? तो व्हेजला आहे की नाही?
व्हेजला काढून झाला त्यांचा.
झाला काढून.
झाला काढून.
होय. किती टाकायचं बघ, बाकीचा ठेवतो.
बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला, संपणार नाही. एवढा कोण खाणार पण नाही.
ठेव बघू मग. हा, ठेव जरा.
मीठ टाकायला लागलं वरतून असं वाटतं.
ते वेगळी सिस्टम केली तुम्हाला.
हम्म?
झालं, मिक्स झालं चल.
तू कसं करणार होतास विषय ते सांग आधी मला.
मी तसंच ठेवतो.
अरे वरती ठेवू असं कसं होणार?
खाली चिकन, वरती भात, परत चिकन, परत भात.
मग ते राईसला चव कशी येणार त्याला?
नंतर येते.
नाही ना.
नंतर काढताना मिक्स
होणार नाही भाऊ, मी सांगतो ना, गडबड होईल त्यामध्ये. ते कधी करू शकतो? एवढा जास्त राईस असेल ना ते लेअर
हा, मिक्स झालं ना.
फक्त अ, जरा हे खाली जरा लाव थोडंसं बारीकसं.
बारकसं.
नंतर मीठ मारला थोडंसं.
हम्म, वरतून टाक. हां.
बरोबर झालं.
झालं ना.
चला बसून घ्या, बसून घ्या.
काढूया.
इकडे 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 दम लागला. तिकडून मार, तिकडून मार, म्हणजे इकडून निघेल.
दम मारायचा आहे.
त्याच म्हणतोय दम ह्याच्यानं भारी येईल वाटतं.
दम मारायचा आहे.
अजून टेस्ट आहे ना.
दम मारायचा आहे.
दम.
हा? हा, आता काय पाहिजे सगळं.
पडतंय, पडतंय.
आता पडला बिडला तर
क्रिस्पी झालाय काय?
एक मस्त झालंय, जबरदस्त.
मेमरी फुल.
म्हणजे फुल आज.
आता उरलेली भांडी हा घासणार विनय आणि अशी. बाकी झाली सर्व घासून.
चला चला.
पुणे.
हॅपी न्यू इयर कसला हॅपी न्यू इयर?
काय बोल?
नाही, काय नाही भेटली लिंब.
पिकला.
पिकलेली वो अलग आहे ना वो.
अजून किती पाहिजे?
हा तिकडेच घ्या.
ते अं, मच्छीचा रूम वेगळा आहे, शाकाहारी रूम वेगळा आहे.
आम्ही दोघंच आहे. त्यांचा विषय कसा माहिती आहे? आपण त्यांना एकटं ठेवायचा, ते आपल्या त्यांचा एकटं पाहिजे. पत्रवले पाहिजे, पत्रवले खाली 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 पडतंय पत्रवले.
नाही चालेल ते.
तो
स्टिकर आहे त्याला वाटतं.
मला कसं तो आला ते
कुठला स्टिकर?
स्टिकर नाही होत, आतमध्ये आहे. बाहेर नाही, आतमध्ये आहे.
बाहेर हातानं काढायचं. हा, चला पाणी सोडा.
सत्तावीसला आपण असणार इथं. पाणी किती पाहिजे बघा.
हम्म, आता कसा?
हे बघ बाबा माझा वाट.
समोरचा बाजूला करा.
भाजी कुठे आहे रे?
भरणकर.
का नाही? आशिष.
आशिष.
खलेला घ्या बाबा पहिला.
खाल्लेला घेतला.
पहिला पहिलाच
ए, डाव्या हाताने दे. दे इकडे दे.
तिथून वेळ नाही स्टार्ट आहे.
होय. दे रे. ते मला बी समजा आपण घेतो. दादा सांगतात नको, मला नको घेऊ.
हम्म.
होय, भाऊ विशालला घे रे जास्त.
डबल टाटा आहे डबल.
कुठं डबल ताट आहे काय डबल ताट आहे?
विशाल भाऊ
होय, घेतो घेतो.
हा, बिर्याणी पाहिजे, कोणा पाहिजे?